India TV9 news Maharashtra.
18 February 2025 रोजी रात्री 9 पासून ते दिनांक 19 फेब्रुवारी 2025 सकाळी 6च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने न्यू पाच्छापेठ, अण्णाभाऊ साठेनगर, सोलापूर येथील नवनाथ युवक मंडळाचे मातंग देवी मंदिराचे दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून मंदिरातील सुमारे 9100 रुपये किमतीचे साहित्य, रोख रक्कम चोरून नेली. अशा मजकुराची फिर्याद शांतीलाल भोलेनाथ साबळे, राहणार घर नंबर 655, न्यू पाच्छापेठ, अण्णाभाऊ साठे नगर, सोलापूर यांनी दिल्याने सदर बझार पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 331(4), 305 प्रमाणे 21 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजता गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, पोलीस हवालदार राजेश चव्हाण, सागर सरतापे, संतोष पापडे, पोलीस शिपाई सागर गुंड, उमेश चव्हाण, हनुमंत पुजारी, अनमोल लठ्ठे असे सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कोणीतरी संशयित इसम मिळतो का अगर ते पाहण्याकरता सदर बझार पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा घडलेल्या भागात पेट्रोलिंग करत असताना त्यांना संत तुकाराम चौकात दिनांक 21 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजता दोन इसम MH 13 GA 3337 या HRF deluxe मोटरसायकलवरून जाताना दिसले. त्यापैकी पाठीमागे बसलेल्या इसमाच्या हातात लाल गाठोडे दिसल्याने संशय आल्याने त्या इसमांना थांबवून नाव पत्ता विचारला असता तरी त्यांची नावे अनिल किसन सिंग कल्लावाले, राहणार 289, बापूजीनगर, सोलापूर, अनिल अशोक झुंजारे, राहणार उत्तर सदर बाजार, कबूतर पेटीजवळ, लष्कर, सोलापूर असे सांगितले. त्यांच्या ताब्यातील लाल कपड्याचे गाठोडे सोडून पाहिले असता त्यामध्ये पितळी भांडी, चांदीच्या दोन मूर्ती, दानपेटी चिल्लर रकमेसह दिसून आल्याने आम्ही त्यांना आहे त्या परिस्थितीत सदर बझार पोलीस ठाण्यात आणले असता विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी 20 फेब्रुवारी रोजी पहाटे अण्णाभाऊ साठेनगर, न्यू पाच्छापेठ, सोलापूर येथील मंदिरात चोरी केली असून चोरलेले साहित्य आमच्याकडे आहे आणि ते आम्ही विक्रीसाठी प्रयत्न करत आहोत. त्यावेळी देखील आम्ही याच मोटरसायकलवरून चोरी करण्यास गेलो होतो असे सांगितल्याने दोघांना 22 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री अटक करून त्यांच्याकडील गुन्ह्यातील चोरीस गेलेले पूजेचे साहित्य, रोख रकमेसह दानपेटी असा एकूण 100% माल हस्तगत केला. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, यशवंत गवारे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2, अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, police head constable Santosh Papade, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sartape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Survase यांनी केली आहे.